हॅलो, मी सायली, सायली फॅशन डिझायनरमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा अस्तर आणि जो काही आपण कटिंग केलेला ब्लाऊज पीसचा कपडा असतो तो कसा जॉईन करायचा हे सांगणार आहे. कारण बऱ्याचदा ज्यावेळेस आपण कटोरी ब्लाऊज शिवतो त्यावेळेस त्याची कटोरी, योगपट्टी, पुढचा भाग, बाही हे सगळं एकाच साईडचे व्हायचे चान्सेस असतात. म्हणजे बऱ्याचदा ते होतंच एकाच साईडचं, तर तसं होऊ नये तर अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कटिंग केलेला कपडा कसा जोडायचा हे मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने आणि सावकाश सांगणार आहे. तर मी ज्या काही स्टेप बाय स्टेप सांगत आहे तुम्ही पण त्या स्टेप बाय स्टेप ते जॉईन करायचं आहे, म्हणजे तुमचं काही चुकणार नाही आणि आपले दोन दोन वेगवेगळ्या साईडच्या होतील. ठीक आहे, तर यासाठी आपला हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा.
तर हे बघा, हा ब्लाऊज पीस आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर हे ते बघू शकतात, हे बघा हा आपला बॅक पार्ट आहे. तर अस्तर ब्लाऊज पीसचा कपडा कटिंग करून झालेला आहे. त्याचबरोबर ह्याचं एक क्रॉस पट्टी झालं, पुढचा भाग झालं, कटोरी आणि बाही हे सगळं आपण कटिंग करून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला अस्तर आणि हा ब्लाऊज पीस कसा जॉईन करायचा हे सांगणार आहे. कारण बऱ्याचदा काय होतं ना, ही बाही झालं, पुढचा भाग झाला किंवा कटोरी झालं, हे एकाच साईडचे व्हायचे चान्सेस असतात आणि जर का तुम्ही नवीन शिकत असाल तर ह्या चुका तुमच्याकडून खूप होत असतात. तर त्यासाठी मी ज्या स्टेप बाय स्टेप सांगते त्या स्टेप बाय स्टेप तुम्ही जॉईन करा अस्तर आणि ब्लाऊज पीस, म्हणजे काय होईल की व्यवस्थित दोन्ही पण दोन साईडच्या होतील. ठीक आहे, तुमची कामं पण वाढणार नाही आणि एकदम परफेक्ट पण फिनिशिंग येईल. तर हे बघा, चला आता आपण जॉईन करायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण कटोरी जॉईन करणार आहोत. तर हे बघा, आपण म्हणजे तुम्हाला एवढं तर माहीत असेल की आपण ज्यावेळेस कटिंग करतो त्यावेळेस आपला प्रत्येक पार्ट हा दोन दोन निघत असतो. बाही झालं, कटोरी झाली, कटोरीचा पुढचा भाग झाला, क्रॉसपट्टी झालं. ठीक आहे, तर हे दोन्ही सोबतच असतात. तर हे बघा, ही कटोरी आहे, तर ही ओपन करायची, म्हणजे ह्या दोन सेपरेट करायच्या, एक ह्या साईडला आणि एक ह्या साईडला ठेवायची आहे. हे बघा, हा बरोबर गोल आकार आहे. हे बघ, जॉईन करण्याचा हा जो गोल आकार आहे तो इकडच्या साईडला गेलेला आहे आणि इकडचा इकडच्या साईडला. ठीक आहे, व्यवस्थित बघून घ्या, सेम ह्याच पद्धतीने ठेवायचे आहेत. त्यानंतर जो काही ब्लाऊज पीसचा कपडा असेल तो सुद्धा हे बघा ओपन करायचा आहे, एक इकडच्या साईडला आणि एक इकडच्या साईडला, असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. या स्टेपमुळे काय होतं की कन्फ्युजन न होता दोन कटोऱ्या व्यवस्थित दोन्ही साईडच्या होतील. ठीक आहे, त्या एका साईडच्या होणार नाही. तर हे बघा, या पद्धतीने ठेवल्यानंतर हे मी साईडला ठेवते आहे आणि हे बघा, हे एकदम व्यवस्थित जॉईन करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर मी ज्या पद्धतीने असं फिरवते व्यवस्थित असं स्ट्रेट स्ट्रेट पकडून त्याच पद्धतीने तुम्ही पण जॉईन करा, म्हणजे हे गोळा पण होणार नाही. हे बघा, इकडे पण कुठेही काही गोळा झालेला दिसत नाहीये. ठीक आहे, तर ही झालेली आहे आता कटोरी. तर हा एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो आपल्याला कट करायचा असतो, पण तो आपण सोबतच सगळं जॉईन झाल्यावर कट करूया. ठीक आहे, आता यानंतर पुढचा भाग जॉईन करून घेऊयात आपण. हे बघा, हा तर हे बघा, याला पण सेम तीच पद्धत फॉलो करायची आहे की हे ओपन करायचं आहे आपल्याला, बरोबर एक ह्या साईडला एक ह्या साईडला ठेवायचं आहे. ठेवताना काळजी घ्यायची आहे की हे बघा, हा मुंड्याचा आकार इकडच्या साईडला बरोबर गेलेला आहे आणि जिथे आपण कटोरी जॉईन करतो तो समोरासमोर आलेला आहे. ह्या पद्धतीने ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला हे बघा ब्लाऊज पीसचा कटिंग केलेला पार्ट सुद्धा त्याच पद्धतीने ठेवायचा आहे, एक त्या साईडला आणि एक इकडच्या साईडला. हे बघा, आता ह्या पद्धतीने ठेवून घेतल्यानंतर एक ही मी बाजूला ठेवते आणि हे बघा आपल्याला आहे तसं कडेकडेने जॉईन करून घ्यायचं आहे. तर हे पण अतिशय सावकाश काळजीपूर्वक जॉईन करा, कुठे गोळा झाला नाही पाहिजे, व्यवस्थित पकडून पकडून हळूहळू जॉईन करायचं आहे. आहे तसं एकदम कडेकडेने, जेवढं शक्य होईल तेवढं कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, हे दोन्ही पार्ट पण आपण कडेकडेने आहे तसे जॉईन करून घेतलेले आहे. आता यानंतर आपण पुढचं जॉईन करून घेऊयात क्रॉस पट्टी. ठीक आहे, तर हे बघा ही खालच्या साईडने जॉईंट आहे, तर ती आधी सगळ्यात पहिले आपण ती सेपरेट करून घेणार आहोत. आता ती सेपरेट केल्यानंतर एक ह्या साईडला आणि एक ह्या साईडला ठेवून घ्यायची आहे, कारण की ह्या पण दोन वेगवेगळ्या साईडच्या झाल्या पाहिजे यासाठी. ते बघा, हा जास्त भाग आपण इकडनं घेतलेला आहे व्यवस्थित समोरासमोर, आणि जो कर जातोय तो दोन्ही ह्या साईडला आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला हे बघा ब्लाऊज पीसचा जो कपडा आपण कट केलेला आहे क्रॉसपट्टीसाठी तो ठेवून घ्यायचा आहे. आणि आता आपण हे जॉईन करून घेऊयात. तर लक्ष द्या, हे दोन्ही आपल्याला उलटं करायचं आहे, आपल्याला असं तयार पाहिजे नाही. हां, मग हे बघा, हे दोन्ही मी उलटं करत आहे.
आणि मग आता आपल्याला खालच्या साईडने पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. आता हे बघा, या पद्धतीने खालच्या साईडला टीप मारल्यानंतर हा जो काही एक्स्ट्राचा कपडा असेल ना तो आपण कट करून घ्यायचा आहे. आता हे बघा, या पद्धतीने टीप मारल्यानंतर हे आपल्याला सरळ करायचं आहे आणि हे बघा बरोबर खालच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आहे. यामुळे काय होते, फिनिशिंगला छान दिसतं. पण दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा कपडा वरती दिसता कामा नये. तर हे बघा, ह्या क्रॉस पट्ट्या पण आपल्या जॉईन झालेल्या आहेत. तर इथे काय आपण जॉईन करत नसतो, फक्त खालच्या साईडला करत असतो. हे बघा, हे ओपनच आहे, हे फक्त आपण कडेचं नंतर कट करून घेणार आहोत. आता यानंतर आपण बाह्या जॉईन करून घेऊयात. तर हे बघा, त्या पण आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहेत. हे बघा, ह्या व्यवस्थित सेपरेट करायच्या आहे ह्या पद्धतीने. मी एक ह्या साईडला आणि एक इकडच्या साईडला ठेवून घेत आहे. हे बघा, खोल भाग बरोबर पुढच्या साईडला घेतलेला आहे. आता सेम हा ब्लाऊज पीसचा जो काही कपडा आपण कट केलेला आहे बाहीसाठी तो पण त्याच पद्धतीने हे बघा ओपन करायचा आहे. एक ह्या साईडला आणि एक इकडच्या साईडला ठेवायचा आहे. तर आता आपण हे बघा हे यामध्ये व्यवस्थित ठेवून देऊयात, कारण की आपली रेडी बाही ह्या पद्धतीची पाहिजे नाही. हे बघा, झाल्या दोन बरोबर, एक ह्या साईडची आणि एक ह्या साईडची. तर आता आपण जॉईन करून घेऊया. तर हे पण जॉईन करताना काळजी घ्यायची आहे. हे बघा, हे दोन्ही आपल्याला उलटं करायचं असतं. याचाच अर्थ तुम्ही असं लक्षात ठेवलं तरी चालेल की जी ब्लाऊजचा कपडा आहे तो सरळ ठेवला आहे आणि त्यावर आपण जो काही अस्तरचा कपडा आहे तो ठेवलेला आहे आणि खालच्या साईडला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, आता हे या पद्धतीने खालच्या साईडला टीप मारल्यानंतर हा जो काही ब्लाऊज पीसच्या कपड्याचा एक्स्ट्राचा कपडा आहे ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
हे बघा, या पद्धतीने आता आपण कट केल्यानंतर काय करणार आहोत, हे बघा हे सरळ करून घ्यायचं आहे आपल्याला आणि खालच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आहे. पुन्हा सांगते, दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा कपडा हा वरती दिसला नाही पाहिजे, एकदम व्यवस्थित कडेकडेने दाबटीप देऊन घ्यायची आहे. ह्या दोन्ही बाह्यांना आपण खालच्या साईडला दाबटीप देऊन घेतलेली आहे. हे बघा, तर यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला ही बाही आहे तशी हे बघा कडेकडेने जॉईन करून घ्यायची आहे. जेवढं शक्य आहे तेवढं कडेने टीप मारून घ्यायची आहे, पण व्यवस्थित सारखं पकडून, कारण की ही बाही गोळा झाली नाही पाहिजे आपली. तर हे बघा, दोन्ही पण बाह्या आपण कडेकडेने जॉईन करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर पुढचं आपण जॉईन करून घेऊयात. तर हे बघा, आता आपली बाकी आहे बॅक साईड. तर जर का तुम्हाला याला पायपिंग करायची असेल किंवा हातशिलाई करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट सरळ हे मध्ये टाकून कडेकडेला पूर्ण ॲज it is join करून घ्यायचं आहे. ठीक आहे, पण मी तुम्हाला आता एकदम वेगळ्या पद्धतीने सांगणार आहे की काय होईल की आपली बॅकनेकची फिनिशिंग पण खूप छान दिसेल. तर हे बघा काय करायचं, हा जो ब्लाऊज पीसचा पार्ट आहे तो आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला अस्तरचा कपडा ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि इथे आपण पिना लावून घेऊयात, म्हणजे ते हलणार नाही, आपल्याला स्टिच करायला पण सोपं जाईल. आता काय करायचं आहे आपल्याला, कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे आणि गळ्याच्या साईडला पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे गळ्याच्या साईडला आणि कमरेच्या साईडला आपण टीप मारून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, या पिना आपण काढून टाकूयात. आणि हे बघा, खालच्या साईडने जे काही एक्स्ट्राचं आहे ब्लाऊज पीसचं ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे काही मधल्या साईडचं असेल ते पण कट करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि आता आपल्याला इथे गळ्याच्या साईडला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून आपल्या गळ्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित येईल. ठीक आहे, आता हे बघा आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. आणि आता हे सरळ झाल्यानंतर आपल्याला हे बघा इथे गळ्याच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप द्यायची आहे. ठीक आहे, तर आपण देऊन घेऊयात. तर पुन्हा सांगते, दाबटीप देताना थोडी काळजी घ्यायची आहे की अस्तरचा कपडा वरती दिसला नाही पाहिजे, कारण त्यावर आपली फिनिशिंग डिपेंड असते. तर हे बघा गळ्याच्या साईडला आणि कमरेच्या साईडला दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर हे बघा ॲज it is आपण सगळीकडून जॉईन करून घेऊयात आणि जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा सगळं आता आपण कटिंग करून घेतलेलं आहे, म्हणजे जो काही एक्स्ट्राचा कपडा होता तो. तर हे बघा हा बॅक नेक आपला रेडी झालेला आहे आणि मी ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने हा बॅक नेक केला की हे बघा आपल्याला गळ्याला काही पायपिंग, हात शिलाईची पट्टी करण्याची गरज राहत नाही. आणि हे बघा कमरेच्या साईडला सुद्धा कमरपट्टी लावायची आणि पुन्हा हात शिलाई करायची गरज नसते आणि फिनिशिंगला पण खूप छान दिसतं. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने पण करू शकतात. कमी टाईममध्ये आपला हा बॅक नेक रेडी होतो. तर हे बघा हे व्यवस्थित जॉईन करून झालेलं आहे. त्याचबरोबर आपण या बाहीसुद्धा दोन्ही पण साईडच्या व्यवस्थित जॉईन करून घेतलेला आहे. जे एक्स्ट्राचा कपडा होता तो सुद्धा कट केलेला आहे. ठीक आहे, तर हे बघा इथे तुमच्या लक्षात येईल फिनिशिंगला पण एकदम व्यवस्थित आलेला आहे, कुठेही आपला कपडा काहीही गोळासुद्धा झालेला नाहीये. ठीक आहे, म्हणून मी ज्या पद्धतीने सांगते व्यवस्थित असं पकडून पकडून असं फिरून फिरून त्या पद्धतीने जॉईन करा, म्हणजे तुमचं पण काही गोळा पण होणार नाही आणि गोळा नाही झाला की ब्लाऊजची फिनिशिंग पण छान येते. त्याचबरोबर हे बघा ह्या दोन्ही क्रॉस पट्ट्या पण आपण रेडी करून घेतलेल्या आहे आणि हे बघा इथे जॉईन नाही आहे, हां हे लक्षात राहू द्या. त्यानंतर आपला हा पुढचा पार्ट पण हे बघा आपण जॉईन करून घेतलेला आहे, एक्स्ट्राचा कपडा कट केलेला आहे. तर हे बघा तुमच्या लक्षात येईल एकदम व्यवस्थित लागलेला आहे, कुठे गोळा वगैरे झालेला नाहीये. त्याचबरोबर हे बघा ही आपली कटोरीसुद्धा दोन्हीही साईडच्या व्यवस्थित जॉईन झालेल्या आहे. ठीक आहे, तर हे पूर्ण ब्लाऊजचं आपलं अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कटिंग केलेला कपडा कसा कट करायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे अतिशय सावकाश आणि स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे आणि काही छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या फॉलो करून तुम्हीसुद्धा अस्तर आणि हा ब्लाऊज पीसचा कपडा जॉईन करा. त्यामुळे काय होईल, हे बघा कपडा काही गोळा पण होणार नाही, व्यवस्थित एकसारखा पण लागला जाईल, फिनिशिंगला पण छान दिसेल. ठीक आहे, तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.